रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तसेच नाशिक जिल्हा प्रमुख माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांचा दिनांक बावीस जानेवारी रोजी वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. विविध सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांनी सप्ताहांतर्गत हा वाढदिवस साजरा केला जाणार आहे. या निमित्ताने गुरुवारी सातपूर शहरामध्ये प्रकाश लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त रंगरंगोटी शहरात स्वच्छता राबवण्यात आली आहे. बावीस जानेवारी रोजी प्रकाश लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त सातपूर कॉलनीतील जेतवन बुद्ध विहार येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची स्थापना झाल्यानंतर ख्यातनाम गायिका कडूबाई खरात यांच्या भीमगीतांचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या निमित्ताने विविध उपक्रमांनी आयोजित अशा विशाल अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांनी दिली आहे. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तसेच जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांचा वाढदिवस दरवर्षी मोठ्या उत्साहात विविध सामाजिक उपक्रम राबवत साजरा केला जातो. या निमित्ताने विशाल सप्ताह साजरा करण्यात येत असून सोळा जानेवारी ते तेवीस जानेवारी या कालावधीत शहरासह नाशिक जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. बावीस जानेवारी सोमवारी सायंकाळी पाच वाजता लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त विशाल अभिष्टचिंतन सोहळ्याचा प्रारंभ खासदार, आमदार, माजी नगरसेवक, मंत्री, सातपूर शहरातील ज्येष्ठ नागरिक, श्रोत्यांच्या उपस्थितीत बहारदार साजरा होणार आहे. सातपूर कॉलनीतील जेतवन बुद्धविहार येथे बावीस जानेवारीला बुद्ध पृथ्वीची प्रतिष्ठापना महाराष्ट्राच्या गायिका कडूबाई खरात यांच्या भीमगीतांच्या कार्यक्रमासह नागरिकांच्या भोजन दानाची देखील व्यवस्था करण्यात आली. या अभिष्टचिंतन सोहळ्याला सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन पी एल ग्रुप महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांनी केलंय.
सालाबादाप्रमाणे यंदाही Republican Party of India Athawale गट व पी एल ग्रुपच्या माध्यमातून आम्ही रस्ते, डिवायडर, नदी जी आपण नंदिनी भूषवतो नंदिनी म्हणून, तिच्या आसपासचा परिसर, सुलभ शौचालय यांच्या स्वच्छता मोहीम राबवल्या असून अजून मंदिर असो, मस्जिद असो, चर्च किंवा काही जे जे काही छोटे छोटे देवारे देवळं असो, यांची स्वच्छता मोहीम आम्ही आता इथून पुढे चालू करणार आहे. निमित्त हे काही नाही एवढं मोठं, पण बावीस तारखेला बावीस तारीख हा आमच्या लोंढे साहेबांचा वाढदिवस असून त्याच तारखेला राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा असून हा खूप खूप असा सुंदर योग जुळून आलेला आहे त्याच दिवशीचा. तर त्या दिवशीच्या निमित्ताने आम्ही भरपूर असा सप्ताह दिवस न मानून आम्ही असा हा सप्ताह साजरा करणार आहोत. तर त्यात शिवालय ओपनिंग आहे, शिवालयाचं उद्घाटन आहे, परत पालखी सोहळा आहे, शिवमंदिराचं जीर्णोद्धारचा कार्यक्रम आहे आणि बरेचसे धार्मिक कार्यक्रम आहे बुद्ध मंदिराचे. आणि म मोठं की जेतवन बुद्ध विहारात सहाशे किलोची भगवान गौतम बुद्धांची मूर्ती स्थापना दिन आहे बावीस तारखेनिमित्त. सगळ्या शहरात शहर सज्ज झालेलं आहे आणि शहर सजलेले आहे. हा, आणि महाराष्ट्राची गान कोकिळा कडूबाई खरात यांचाही कार्यक्रम आम्ही नियोजन ठेवलेलं आहे. तर आपल्या सर्वांना आव्हान आहे व निमंत्रण आहे, सर्वांनी यावं कार्यक्रमाचा व सगळ्याच गोष्टीचा लाभ घ्यावा, मनोमिलन व्हावं हीच अपेक्षा. जय भीम, जय भारत.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.